शिवजयंतीनिमित्त श्री क्षेत्र उज्जैन इथल्या डमरू पथकाच्या साथीने संभाजी आरमारच्या वतीने उत्साहात शिवरायांचा शाही पालखी सोहळा काढण्यात येऊन सर्वांचंच लक्ष वेधून घेण्यात आलं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही संभाजी आरमारच्या वतीनं पालखीतून शिवरायांची मिरवणूक काढण्यात आली. संभाजी आरमारनं कायमच छत्रपती शिवरायांना साजेशा पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यावर विशेष भर दिला असून डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यावर आरमारनं विशेष भर दिलाय. हजारो माता भगिनींची भगवा फेटा परिधान करून यावेळी उपस्थिती होती. हातात भगवे झेंडे, डोक्यावर भगवी टोपी अशा एकूणच उत्साहात हजारो कार्यकर्ते मावळ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत 200 वर शिवभक्तांनी पालखीत शिवरायांची तेजस्वी मूर्ती अशा वैभवशाली थाटात या शिवरायांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारं श्री क्षेत्र उज्जैन इथल्या श्री महाकाल यांचं प्रिय असणारं डमरू पथक हे यंदाच्या वर्षीच्या पालखी सोहळ्यातील मुख्य आकर्षण ठरलं. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निखिल मोरे, विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, तहसीलदार किरण जमदाडे, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तसंच जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, पालखी सोहळा प्रमुख गुरुनाथ निंबाळे, सहप्रमुख कृष्णात काटे, अनंतराव निळ यांच्या प्रमुख उपस्थितीत या पालखीचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान रंगभवन चौक येथून शुभारंभ झालेला हा शाही पालखी सोहळा जिल्हा परिषद, पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट, पाणीवेस, दत्त चौक, लकी चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आल्यावर याचा समारोप करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं महिला रणरागिणी शिवनृत्यानं आणि मावळे शिवकालीन मर्दानी खेळांच्या सादरीकरणानं शिवरायांना अनोखी मानवंदना देण्यात आली. संभाजी आरमारचा पालखी सोहळा सहकुटुंब शिवरायांच्या जन्मोत्सवाचा आनंद साजरा करणारा सोहळा म्हणून देखील ख्यात आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी आणि त्यांच्या राष्ट्रीय कार्याला मुजरा करण्यासाठी शिवप्रेमी मावळे माता भगिनी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होत्या.
15 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतमामाला साजल शोभल अशा पद्धतीने साजरी करत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी श्री क्षेत्र उज्जैन महाकाल येथील डमरू पथक या ठिकाणी मागवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार राष्ट्राला समृद्ध करणार आहे, माणसाला प्रगतीच्या वाटेवर नेणार आहे. आजच्या या जयंतीच्या दिवशी आपण सगळेजण मिळून एवढाच एक संकल्प करूयात की छत्रपती शिवाजी महाराजांनी जात, धर्म, पक्ष, पंथ सगळं सोडून हिंदुस्थानाला बुलंद करण्याचा जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे त्या मार्गावरून आपण सगळेजण चालत राहूयात आणि सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये कुणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही त्याची दक्षता संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण सगळेजण घेऊया.
आहे. माझा जन्म भारतसारख्या देशमध्ये झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या राज्यामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. मी छत्रपती शिवाजी महाराजला हेच प्रार्थना करतो की आमच्या सोलापूरच्या खूप प्रचंड वेगाने प्रगती झाली पाहिजे, आमचे सगळे अडचणी समस्या दूर झाले पाहिजे. आजचे कार्यक्रमचे आयोजक संभाजी आरमार त्यांना मी पुन्हा एक वेळी धन्यवाद देतो.